नमस्कार, मी सागर शेडगे. गेले पस्तीस वर्षे पुण्यात राहतो आहे आणि जवळपास मला सत्तावीस वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. आणि शिक्षण क्षेत्रात काम करत असताना जे काय मला अनुभव आले त्या अनुभवाचं कथन मी या ठिकाणी करतो आहे. जे काय चांगले वाईट अनुभव असतील आणि त्याच्यातून मला जे काय समजते ते मी ह्या ठिकाणी बोलतो आहे. आम्ही स्वतः शिक्षण क्षेत्रात कार्यरत असताना फक्त शिक्षण क्षेत्रातच कार्य केलं नाही तर सामाजिक क्षेत्राशी सुद्धा आमची नाळ जोडली गेली. माझ्याबरोबर अनेक आमचे सहकारी आहेत की आम्ही ह्या शिक्षण क्षेत्राची क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना फायदा व्हावा यासाठी खऱ्या अर्थाने शिक्षणाचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी सर्वजण कार्य करत असतो. कारण शिक्षण जर घेतलं तर आपली परिस्थिती ही केवळ शिक्षणानेच बदलणार आहे. शिक्षण आपण ऐकून आहे की डॉक्टर आंबेडकर म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीच्या दुधासारखं आहे, जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिक्षण हे अत्यावश्यक आहे. ही बाब ओळखून आम्ही विद्यार्थ्यांना, जे हुशार विद्यार्थी आहेत, ज्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक परिस्थिती अडच अडसर ठरते, अशा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देणे, काही समाजामध्ये दाते आहेत त्यांच्याकडून त्यांना शिष्यवृत्ती देणे, त्याचबरोबर करिअर मार्गदर्शन करणे, अशा प्रकारचे कार्य चालू असतं. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आजही काही ठिकाणं अशी आहेत की त्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेता येत नाही, म्हणून पानशेत येथे आम्ही हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज वांजळे या नावाने वसतिगृह आहे, तिथे बावीस विद्यार्थी गेल्या पाच वर्षापासून सांभाळत असतो. त्यांना शिक्षण हे पूर्णपणे शिक्षण आणि त्यांचं राहणं, त्यांचं दैनंदिन जीवनामध्ये जे काय दिनचर्या आहे ते सर्व संस संस्थेमार्फत केलं जातं. आता सध्या म्हातोबा दरा येथे पंचवीस ते तीस विद्यार्थी जे ग्रामीण भागात त्यांचं पुण्यामध्ये कोण नाही आहे, पुण्यामध्ये राहण्याची निवासाची सोय नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी म्हातोबा दरा येथे वसतिगृहाचं बांधकाम चालू आहे, जेणेकरून पुढच्या एक शिक्षण शिक्षण त्यांना राह राहायला काही नाही, पुण्यामध्ये राहण्यासाठी काही नाही म्हणून अडसर ठरू नये, म्हणून अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही ते वसतिगृह बांधतो आहे. दर दरवर्षी विद्यार्थ्यांना आम्ही बी घडलो अशा कार्यक्रमातून जे विद्यार्थी परिस्थितीतून जे साम परिस्थितीतून ज्यांनी संघर्ष केला आणि त्याच्यातून ते पुढे आले आणि आपल्या कुटुंबासाठी, नातेवाईकांसाठी आणि आपल्या समाजासाठी एक आदर्श ठरले, अशा विद्यार्थ्यांचंही मनोबल वाढवण्यासाठी असे आम्ही कार्य करत असतो.
आणि शिक्षणाचा मुख्यत्वे प्रचार होईल, प्रसार होईल आणि जेणेकरून जो शिक्षणापासून जो वंचित घटक आहे तो शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येईल, याच्यावरती मुख्य कार्य चालू असते.